नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच तीन नव्या मालिका सुरू होणार आहेत. यापैकीच मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी मालिका पाच जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या नव्या मालिकेला संध्याकाळी साडेसात वाजताचा टाइम स्लॉट देण्यात आला आहे. सध्या स्टार प्रवाहावर या वेळेमध्ये घरोघरी मातीच्या चुली ही मालिका दाखवण्यात येते. मात्र आता मधुराणी गोखले आणि अमोल कोल्हे यांच्या या नव्या मालिकेसाठी रेश्मा आणि सुमित यांची ही मालिका निरोप घेणार का असा प्रश्न मालिकेच्या प्रेक्षकांना पडला आहे. सध्या घरोघरी मातीच्या चुली मालिकेमध्ये जानकी आणि ऋषिकेश यांची लग्ना अगोदरची गोष्ट दाखवली जात आहे. त्यातच आता मकरंदचा खरा चेहराही जानकी समोर आला आहे. पंधरा आणि सोळा डिसेंबर रोजी हा मोठा ट्विस्ट मालिकेत दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे ही मालिका अंतिम टप्प्यात आली असून लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असंही आता बोललं जात आहे आणि याबाबत लवकरच स्टार प्रवाहाकडूनही घोषणा करण्यात येणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्ही पाहता का आणि तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.